ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपल्याला इथं आलोय मी तुमच्या कामगार विभागामध्ये काय मस्त मस्तशीर व्यवस्थेशीर चाललाय सगळा कारभार एमआयडीसीत का हा एमआयडीसी मध्ये बरं बरं काय मस्त जेवण किती सुंदर म्हणजे एकशे एक आयटम आहेत मी स्वतः जेवलोय आता बरं बरं जेवण गेलं बरोबर चांगलं जेवण आहे एकदम चपाती डाळ त्याच्यानंतर डाळ चवळी मटकी कांदा लोस्त गुळ नियंत्रण कोणाचं याच्यावर नियंत्रण म्हणजे आता कंपनी कंपनीने काम दिलं हो बाबा कंपनीला काम दिलं याच्यावर नियंत्रण कोणाचं असेल ना अधिकाऱ्याचं हो नियंत्रण म्हणजे आम्ही बघतो समजा काय आले असं आले काही समजा कोण कोण बघतोय तिथे गवळी गवळीला नेमला गवळी हा नाही ते गवळीच्या वरी कोणी असेल ना तिथं मॅनेजर मॅनेजर तिथं नाही गव्हर्नमेंटचा अधिकारी कोण आहे आम्ही बघतो समजा आम्हीच कुठलचे कुठल तुम्ही आम्ही कराड करार सांगायला मी फ्रॅक्चर करेल बरं तुम्हाला अजून बर? संतोष बांगर कळाला नाही मी बघणार नाही कोण अधिकारी आहे आणि कोण हे म्हणून ध्यानात ठेवा लोक खेळायला तुम्ही ध्यानात ठेवा बरं बरं तुमच्या लक्षात आलं का हो हो होत नाही काय काय चाललं काय नेमकं म्हणजे तुम्ही तुम्हाला उत्तर उडवाउडीची तुम्ही म्हणता मॅनेजर नेमलाय तुम्ही म्हणता गवळी नेमलाय तुम्ही गोव्हर्नमेंटचे पगार घेता ना त्याला काय केलं बनव इथं सकाळचा नेमो मेन्यू दाखवलाय त्यांनी सोफा चपाती चणादा मटकी कांदा लोणचं आणि आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो कांदाही नाही लोणचंही नाही चवळी नाही गुळही नाही फक्त तुम्हाला तिथं गेले करपलेल्या चपात्या काळ्या हां आणि वरण हांनी तुम्ही गव्हर्नमेंटची पगार फुकट गेले का हो नाही नाही मग तुम्हाला कळत नाही लोकांचा मलिदा खाता खात्या ते कॉन्ट्रॅक्टर सांगा जीवितची खोळी बघू म्हणाव याच्यामध्ये या, तुम्हाला सांगतो की एकही आयटम बरोबर नाही सगळे ते हरभरे जर पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो निस्ते किडे कांदे पाहिले तर निस्ते सडलेले तुम्हाला सांगतो त्या पोळ्या जर बघितल्या तिची शूटिंग काढून घेतली मी तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे घरात ठेवा हा काय धंदा लावला तुम्ही गव्हर्नमेंटचे अधिकारी असून असं काम करता ते लवकरात लवकर तुम्हाला फक्त या आणि ते दोन अधिकारी आहेत आणि त्यानं ते टेंडर ते पाठवला मी वरी साहेबांना बोलतोय बरोबर अरे तुम्हाला सांगत नाही आणि अठ्ठावीसशे अठ्ठावीस चे डबे चलेत अठ्ठेचाळीस हजार लोकांना तुम्ही जेवण द्यायले आणि काय कुठं अठ्ठेचाळीस हजार लोकांना जेवण द्यायले तुम्ही हा अरे काय कमीत कमी करारजी अरे गव्हर्नमेंटची पगार घ्यायले तुम्ही जरा लाज वाटायला पाहिजे नाटकच करू नका तुम्ही पाहता नाटक राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा